नमस्कार, तर आज मी बनवणार आहे कच्च्या बटाट्याचा एकदम टेस्टी असा नाश्ता. तर चला आता, तर त्याच्या आधी त्याच्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर याची सालं काढून घेते. मोठा बटाटा आहे म्हणून मी एकच घेतलाय. तुमच्याकडे जर लहान बटाटे असतील तर दोन बटाटे घ्या. तर असे सगळे साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साल काढून घेतलेली आहेत बटाट्याचे. आता हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेते पाण्यामध्ये. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि किसून घेण्यासाठी अशी बारीक किसणी घ्यायची आहे, मोठी घ्यायची नाही. तर हे बघा, हा कच्चा बटाटा होता तो मी किसून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय ते घालते. त्याच्यानंतर अर्धी वाटी एकदम बारीक रवा, झिरो नंबरचा रवा असतो तो घेतलाय तो घालते. त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तुमचं दही जर आंबट नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू सुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. ह्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घालते. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, हे मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे बघा थोडासा ओवा घेतलाय, तो ओवा घालते. त्याच्यानंतर आलं, एक चमचा आलं, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालते. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो चिरलाय तो घालते. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या एकदम बारीक चिरून घेतल्या त्या घालते. त्याच्यानंतर शिमला मिरची अर्धी घेतलेली आहे ती सुद्धा बारीक चिरली ती घालते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणा पावडर. आणि हे तिखट एकदम म्हणजे जास्त तिखट नाहीये म्हणून मी अर्धा चमचाच घेतलंय. आपण मिरची सुद्धा घातलेली आहे. आणि अर्धा चमचाला कमी हळद, नंतर एक चमचा तीळ घेतले ते घालते. आता हे सगळं परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाण्याची परत गरज आहे म्हणून मी थोडंसं पाणी घालते परत. हे बघा, थोडंसं पाणी घालायचं, एकदम नाही पाणी घालायचं. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, मी आता सगळं घेतलेलं मिश्रण एकत्र करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये कच्चा रवा वापरला आहे. तर हे दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवते. तर हे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत हे भिजवून ठेवायला. आता मी याच्यामध्ये थोडासा आपला खायचा सोडा असतो तो घालते, एकदम थोडासा घालायचा, जास्त नाही घालायचा, आणि मिक्स करून घेते. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली आहे आणि गॅसची फ्लेम मी पूर्ण कमी केलेली आहे. याच्यामध्ये आता अर्धा चमचा तेल घालते, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालते. हे बघा, हे तीळ घालते. आता हे तीळ फुलून वरती आलेले आहेत. तर आता आपल्याला हे याच्यामध्ये घालायचं आहे. हे बनवताना नेहमी आपल्याला असं खोलगटच भांडं घ्यायचं आहे, कढई किंवा दुसरं घेतलं ना तरी खोलगटच भांडं घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आणि आता हे मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण पलटी करून घेऊया आणि पलटी करून परत पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर हे बघा, खाली अजिबात चिटकलं नाही, सहजच निघालेलं आहे. तर परत मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता मी हे काढून घेते. तर हे बघा, कढईला अजिबात खाली चिटकलं नाही आणि हे बघा किती छान आहे, खायला सुद्धा एकदम असं चटपटीत आहे आणि कमी तेलात आहे, जास्त तेलकट नाही, काही नाही. तर अशा पद्धतीने मी आता हे राहिलेले बनवून घेते. तर हे बघा, आपला कच्च्या बटाट्याचा नाश्ता आता तयार आहे. हे बघा, एकदम टेस्टी आणि एकदम छान असा हा नाश्ता तयार झालेला आहे आणि एकदम कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता मी बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा, खूप छान होतो आणि कमी वेळात होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.